नमस्कार मैत्रिणींनो, कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, आहे का माझ्या एवढं कोणी लेट घराच्या साफसफाईच्या बाबतीत? दिवाळीची जी साफसफाई करायची आहे ती मी आज करायला घेतली आहे, कारण मला सोमवार ते शुक्रवार थोडंसं वेगळं काम असतं, त्याच्यामुळे मला रोजचं रुटीनचंच काम करून ते काम करावं लागतं. म्हणून मग आज म्हटलं नाही, आज वेळच काढूया आणि घरची साफसफाई करूया. मग काय करणार, मग अशा वेळेस म्हटलं फक्त ही झटपट होणारी जी आमटी आहे तिचा शॉर्ट व्हिडिओ बनवूया. लॉंग व्हिडिओ तुम्ही आज नाही बनवलाय आणि आज येणारही नाहीये. मग म्हटलं झटपट बनवूया. जेवढी ही झटपट आहे बनवायला तेवढीच खायला चविष्ट आहे आणि मेन म्हणजे पौष्टिकही आहे. चला तर मग सांगते मी याची रेसिपी. सर्वप्रथम मी इथे उडदाची डाळ घेतली होती, तिच्या मी 5-6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. वाटपामध्ये मी लसूण, हिरवी मिरची, थोडंसं कोथिंबीर आणि खोबरं वाटलेलं आहे. आणि त्यानंतर मग फोडणीमध्ये तेलामध्ये मी जिरे घातली, कढीपत्ता घातला, 4-5 लसणाच्या पाकळ्या घातल्या. त्या छान तडतडल्यानंतर मग हे वाटप घातलं आणि वाटपही छान परतल्यानंतर मग मी आपण जी उकडली होती ती उडदाची डाळ यामध्ये घालून घेतली आणि वरून कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे तयार झाली आपली छान उडदाची आमटी. आवडली असेल तर नक्की लाईक.